पट्टणकोडोलीच्या रोहिणी देवबा या सुवर्ण कन्येची हत्तीवरून मिरवणूक काढत नागरी सत्कार, ढोल ताशाच्या गजरात साखर वाटून आनंदोत्सव साजरा. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावची सुवर्णकन्या, आंतरराष्ट्रीय महिला कुस्तीपटू रोहिणी खानदेव देवबा हिचा ढोल ताशाच्या गजरात लेझिमसह गावातून साखर वाटत हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. थायलंड येथे झालेल्या वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत कुस्तीमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून दिल्याने तिचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. येथील श्री विठ्ठल बिरदेव मंदिरापासून गावातील जुने ST stand, Shastri चौक, बाजारपेठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, न्यू ST stand मार्गे ही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गावातील सर्व शाळांचे विद्यार्थी, ग्रामस्थ आणि खेळाडू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत रोहिणीने भारताला सुवर्ण पदक मिळवून देत सुवर्ण कामगिरी करत भारताचे नेतृत्व केले. तिने 33 किलो वजनी गटात जपान, मंगोलिया, कझाकिस्तान, उझबेकिस्तान या देशांच्या खेळाडूंवर मात करत भारताचे नाव सुवर्ण पदकावर कोरले. हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक NR Chokhande यांच्या हस्ते रोहिणीचा नागरी सत्कार करण्यात आला. पैलवान रोहिणीला NIS coach Sandeep Patil Donavade यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच माजी सैनिक राम कुशाप्पा, सुकुमार बोरगावे, सहदेव मोठे, बिरू चेकटके, बाजीराव बांदार, पैलवान राकेश भोकरे, वस्ताद भागोजी शिरोळे आदींनी यासाठी विशेष परिश्रम घेतले. यावेळी अशोकराव माने, धुळा डावरे, नारायण मोठे देसाई, बापूसाहेब मोठे, गंगाराम भानसे, शिरीष देसाई, यशस्वी मसूरकर, सयाजी सिद्ध आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन कृष्णात माळी यांनी तर आभार राम कुशाप्पा यांनी मानले. जनसामान्याच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुबाई.